Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्रेंच फ्राईज दाखवणार आहे. चला तर मग मी हे बघा आलू घेतलेला आहे, मस्त लगे त्याची साल काढलेली आहे पूर्ण. तर मोठा आलू घेतलेला आहे मी. आता याच्यानंतर मी तुम्हाला कट करणार आहे. बघू शकता मी कशी कट करणार आहे ते. हे बघू शकता मी कट केलेलं आहे दोन. तर मस्त आपल्याला जाडमध्ये कट करायचं आहे, मस्त स्लाइस. हे बघा अशामध्ये मस्त लगे. हे बघा मी इतके छान कट करून घेतलेले आहेत खूप व्यवस्थित. ते या पद्धतीने आपल्याला छान कटिंग करून घ्यायची आलूची. तर आता मी पाणी ठेवलेलं आहे गरम, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम. तर थोडं मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि हे मस्त आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि जेव्हा कट केल्यानंतर पटकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला. बघा मस्त स्लोमध्ये करायचं आणि थोडंसं शिजवायचं, जास्त बिलकुल नाही, दोन उकळीमध्ये होऊन जातात ते. हे बघू शकता आपलं आता मस्त व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, हे बघा आता बंद करायचा गॅस आणि सुत्ते कपड्यावर मस्त पसरून ठेवायचं आहे. बघा असं मस्त पसरून ठेवायचं आहे, थोडं सुकू द्यायचं आणि मग फ्राय छान करायचं आहे. बघा आपले छान सुकून गेलेले आहेत. आता मी याच्यावर कॉर्नफ्लॉवरचं घेतलेलं आहे, तर मस्त आपल्याला मिक्स करायचं आहे सगळीकडून. छान सगळीकडून मिक्स करू. तेल ठेवलेलं आहे मी मस्त लगे आणि व्यवस्थित आपल्याला टाकून बघायचं थोडंसं की गरम झालं का नाही. हे बघू शकता गरम झालेलं आहे. आता टाकायचं आहे आपल्याला. एकदम स्लोमध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आपल्याला छान. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपला. हे बघा छान कडक पण झालेले आहेत मस्त लगे. अशा पद्धतीनं फ्राय करून घ्यायला लागेल. आता हे बघू शकता आवाज एकदम व्यवस्थित झालेले आहे. हे बघा फ्रेंच फ्राईज बघा, आवाज बघा तुम्ही किती छान झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी याच्यावर मस्त थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आता तुम्हाला मसाला टाकायचा असेल तर मसाला पण टाकू शकता तुम्ही. आणि खूप खूप भारी होतात हे. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा लाल तिखटसुद्धा आहे. हे बघा मस्त लगे तिखट आणि मस्त परत हे बघू शकता आता तुम्ही किती छान झालेले आहेत. खूप खूप छान झालेले आहेत. हे बघू शकता फ्रेंच फ्राईज किती छान झालेले आहेत आपले व्यवस्थित आणि खायला सुद्धा टेस्टी झटपट होतं. नक्की ट्राय करा. ला आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, सबस्क्राईबर नक्की करा माझी नवीन डिश तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.